पाहिलेले लहानपणी तुमच्या काकांचे माझे संबंध अत्यंत ओलाव्याचे होते. पण बाळासाहेब व्यासपीठावर उभे राहिल्याच्या नंतर माझ्याबद्दल काय बोलायचे, मी बाळासाहेबांच्याबद्दल काय बोलायचो याची चर्चा न केलेली बरी. आणि ते कधी मला मामल्या म्हणायचे किंवा आणखीन कशाने भरलेलं पोतं म्हणायचे, पण त्यांच्या मनात पाप कधी असायचे नाही. त्यांनी व्यक्तिगत सलोखा कधी सोडला नाही. म्हणजे त्यांचं एकच उदाहरण मी सांगतो, आणि सांगायचं कारण की माझी मुलगी राज्यसभेला उभं राहण्याच्या संबंधीचा विचार आमच्या पक्षातल्या सहकार्याने केली आणि तिचा फॉर्म भरायचा होता. ते बाय इलेक्शन होतं. कोणीतरी मला सांगितलं की बाळासाहेबांना तुम्ही सांगा की ती फॉर्म भरते. तिचं म्हणजे बाळासाहेबांचं वैशिष्ट्य असं की त्यावेळी ती जेव्हा दोन वर्षाची होती तेव्हा बाळासाहेबांच्या किंवा मीनाताईंच्या खांद्यावर घेऊन तुमच्या घरी ती खेळलेली आहे. आणि मी बाळासाहेबांना फोन केला. बाळासाहेबांनी मला प्रश्न विचारला, माझ्या कानावर आलं सुप्रिया राज्यसभेला उभी राहते. हो म्हणजे मी असं पक्षातले लोक म्हणतात तिने उभं राहावं, तुमची काय भूमिका हे जाणून घेण्यासाठी मी फोन केला. काय बोलताय म्हणजे आपली मुलगी पहिल्यांदा निवडणुकीला उभी राहायची, माझी काही वेगळी भूमिका असेल? ती बिनविरोध येईल, तिला कोणी विरोध करणार नाही. मी म्हटलं तुमचे मित्र पक्ष, तुम्ही कमळीच्या काळजी करू नका, तुम्ही अजिबात त्याची काळजी करू नका.
कम कमळीची
आणि त्यांनी सांगितलं की ती अविरोध जाईल आणि त्यांनी तिला अविरोध पाठवलं. पार्लमेंटमध्ये अविरोध कोणाला पाठवणं ही लहान गोष्ट नाही, हे दातृत्व बाळासाहेबांच्यामध्ये होतं. आणि ही एक भावना नेतृत्वाच्या बद्दल, सहकाऱ्यांच्या बद्दल, मित्रतांच्या बद्दल ठेवण्याची एक परंपरा महाराष्ट्रामध्ये होती. आणि त्यामुळं साहजिकच त्याच्या सगळ्या चौकटीत आम्ही गेलो आणि असं असताना व्यक्तिगत हल्ले हे आमच्या चौकटीत बसत नाही.
मध्ये बघतो त्यावेळेला बंगाली माणूस एक रवींद्रनाथ टागोर म्हटला की एकत्र होतो, पंजाबमधला एक माणूस गुरु नानक म्हटल्यानंतर एकत्र होतो. वेगवेगळ्या राज्यांमधले वेगवेगळे असे काही हुक्स आहेत की जिथे ही सर्व माणसं, सर्व समाजातली माणसं एक होतात. असा महाराष्ट्राचा हुक काय वाटतो आपल्याला की ज्याच्यातनं लोक एकत्र येतील?
छत्रपती शिवाजी.
नाव एक असं आहे की देशाच्या कानाकोपऱ्यात कुठलाही मराठी त्या ठिकाणी, मी काल आजच मी टेलिव्हिजनवर पाहत होतो, न्यूयॉर्कमध्ये मराठी गायकांनी तिथे शिवजयंती साजरी केली आणि तिथं फिल्म दाखवत होते शिवाजी महाराजांच्या संदर्भात.
साहेब, मग मला थोडासा एकच मिनिट, मी आपण मग ज्यावेळेला भाषणाला उभे राहता त्यावेळेला आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणता, शिवाजी महाराजांचा का नाही म्हणत?
त्याचं त्याचं कारण आहे असं आहे की शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा आहे याच्यातील कोणाच्या मनात शंकाच नाही. ते चिरकाल अशा प्रकारची गोष्ट आहे. शाहू फुले आंबेडकर यांचा प्रकर्षानं उल्लेख करण्याचं कारण की महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याच्या संबंधीची काळजी आहे. आणि हे तीन लोक असे आहेत, त्या तीन लोकांनी नेहमी सामाजिक ऐक्य आणि सामाजिक प्रबोधन या दोन गोष्टीच्या संबंधी अतिशय कष्ट केले. लोकांना एकसंघ महाराष्ट्र हा मजबूतच झाला पाहिजे आणि तो मजबूत ठेवण्याची ताकद या विचारात आहे, तर म्हणून यांचा उल्लेख. राजकीय मतभेद असले तर बाळासाहेब ठाकरेंची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो आणि ती या राज्यात कुणी करू शकलेली नाही. बाळासाहेब ठाकरे एकमेव असे राष्ट्रीय राजकीय नेते होऊन गेले की त्यांनी औरंगाबादमध्ये खैरेसारखा एक सुतार समाजातला एका व्यक्तीला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री केलं, देशाच्या पार्लमेंटमध्ये पाच वेळेला निवडून पाठवलं. त्याच्या जातीचे तिथं पाच हजार सुद्धा मतं नाही. पण बाळासाहेबांचं वैशिष्ट्य होतं, त्याची जात त्यांनी कधी बघितलं नाही, त्याचं कर्तृत्व बघितलं. आणि बाळासाहेबांनी अशी अनेक माणसं ही महाराष्ट्रात उभी केली आणि मराठी माणसाच्या मनामध्ये त्या व्यक्तीकडे बघत असताना त्याची जात बघू नका, त्याचं कर्तृत्व बघा. आणि मी कर्तृत्वाचा पुजारी आहे हा विचार बाळासाहेबांनी मांडला. आणि त्यामुळं वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या, मला आठवतंय की त्यावेळेला त्या अंबरनाथच्या जवळ एक मुस्लिम समाजातला
साबीर शेख,
साबीर शेख, मुस्लिम समाज, त्याला मंत्रिमंडळात त्यांनी घेतलं. म्हणजे त्यांनी त्यांना कधीही जात धर्म हे त्यांच्या पुढे आढळून आलं नाही.
आज का परिस्थिती आली आहे महाराष्ट्रात ही?
त्याचं कारण असं आहे की आज दुर्दैवानं काही जातीवाचक संघटना ह्या कुठं ना कुठेतरी वारसा धरायला लागलेल्या आहेत आणि त्याला प्रशासनाच्याकडून, प्रशासन याचा अर्थ शासकीय प्रशासन यंत्रणा मी म्हणत नाही, सत्तेवर बसलेल्या काही घटकांच्याकडून प्रोत्साहन मिळत आहे आणि त्याच्यात अंतर निर्माण करून कप्पे.